हिवरेतर्फे नारायणगाव व मांजरवाडी देवजाळी तालुका जुन्नर या सीमेवर असलेल्या सौंडही मळा येथे दौलत खंडागळे यांच्या गोठ्याच्या बाजूला लावलेल्या पिंजऱ्यात बिबट्या जेरबंद करण्यात वनविभागाला यश आले आहे. सातत्याने या परिसरात बिबट्याचा उपद्रव व त्यांनी फस्त केलेले पाळीव प्राणी यामुळे येथे बिबट्याची दहशत पसरली होती. बिबट्याला जेरबंद करण्यासाठी वनविभागाने 5 दिवसांपूर्वी येथे पिंजरा लावला. आज दिनांक 28 रोजी पहाटे 3 ते 4 वाजण्याच्या दरम्यान पिंजऱ्यात बिबट्याची मादी जेरबंद करण्यात वनविभागाला यश आले. माजी जिल्हा परिषद सदस्य माऊली खंडागळे, मांजरवाडीच्या सरपंच मनीषा मुळे, पोलीस पाटील सचिन टावरे, स्थानिक शेतकरी दौलत खंडागळे यांनी येथे पिंजरा लावण्याची मागणी केली होती. त्यानुसार उपवनसंरक्षक अमोल सातपुते, सहाय्यक वनसंरक्षक अमित भिसे, वनक्षेत्रपाल प्रदीप चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली वनपाल अनिता होले, वनरक्षक ज्ञानेश्वर पवार, पोलीस पाटील सुशांत भुजबळ यांनी येथे पिंजरा लावला होता. मादी पिंजऱ्यात जेरबंद झाल्यानंतर भरत मुठे, राम चोपडा, दर्शन खंडागळे, अक्षय मुळे, गणेश मुळे, सचिन मुळे, ऋषिकेश मुळे, वैभव खंडागळे, अविनाश मुळे, मार्तंड मुळे यांनी पिंजरा उचलण्यास व गाडीमध्ये ठेवण्यात विशेष परिश्रम घेतले. दरम्यान जेरबंद केलेली बिबट्याची मादी माणिकडोह येथील बिबट निवारा केंद्रात ठेवण्यात आली आहे. याच बातमीचा आढावा घेतला आहे आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूयात.